नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? आणि आज आपण मस्त नेहमी आळूच्या पानाच्या वड्या करतो आणि त्याची देठं फेकून देतो. तर आज आपण काय करायचंय, ही बघा, मी अशी आळूची जी पाठीमागची देठं आहेत ना, म्हणजे जरा आपली नेहमीची पातळ नको आहेत, जाडी जाडी अशी देठं पाहिजेत आपल्याला. मी इथे बघा याची अशी साल काढून इथे अशी जाड जाड देठं करून घेतलेली आहेत. बघा, अशी जाड पाहिजे, पातळ अशी एकदम पातळ असतील तर नाही होणार. तर अशी जाडी जाडी आपल्याला देठं असे मिळाली ना कधी तुम्हाला, तर तुम्ही नक्की हा आज आपण रेसिपी दाखवणार आहे ती नक्की करून बघा, खूप छान होते. तर काय करायचं, इथे मी बाकीचे करून ठेवलेले आहे वेळ जाऊ नये म्हणून. हे बघा, हे असं आहे ना, हे असं फक्त सगळं काळं काढून घ्यायचं, त्याचं पूर्ण अशी शेंग सोलून घ्यायची. हे बघा, म्हणजे खाज येणार नाही. ही जाडा जाडा मी फक्त घेते देठ. हा बघा, हे असे मी सगळे करून घेतलेले आहेत. आता हे काय करायचं आपल्याला, गरम पाणी करायचं, त्याच्यामध्ये चिंच घालायची, एक 15 मिनिटं आपल्याला उकळून घ्यायचे. तर आता मी बोलता बोलता मी गरम पाणी पण करत ठेवलेलं आहे. हे बघा, आपलं पाणी उकळलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ही देठं घालायची सगळी. ही एक 15 मिनिटं आपल्याला छान वाफवून घ्यायची आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपल्याकडे जे काही चिंच कोकम असेल ते आपण याच्यामध्ये घालायचं पाण्यामध्ये, आणि थोडंसं मीठ घालायचं. बघा, आज आपण देठाची नवीन रेसिपी करणार आहोत. आता ही छान वाफवून घ्यायची आपल्याला एक 15 मिनिटं. तोपर्यंत आपण त्याचा लागणारा मसाला पण बघूया. हे बघा, मी आता काय केलं, 15 मिनिटं आपले छान त्या देठं आपली उकळल्यानंतर ते पाणी मी पूर्ण ओतून दिलं आणि देठं बाहेर काढून परत एकदा थंड पाण्याने धुवून घेतलं. थंड म्हणजे नॉर्मल पाण्याने. आणि जे आपण आता बघा, आणि तुम्ही नेहमी ती सालं काढते वेळी हाताला तेल वगैरे लावा. आता ह्याच्यामध्ये आपण चिंच टाकली होती. हे बघा, देठं अशी उकडून झालेली आहे. आता काय करायचं आपल्याला, देठं लाटण्याने अशी लाटून घ्यायची, म्हणजे जेणेकरून अशी पसरट झाली पाहिजे, तर ते पीस छान दिसतील. तर त्याच्यासाठी आपल्याला देठं जाडच पाहिजेत. हे बघा, अशी बारीक असली तर मग ती छोटं छोटं होणार, आणि जाड असेल तर अशी छान मोठी आपल्याला मिळतात. तर बघा, ही किती छान मी लाटण्याने लाटून घेतल्यामुळे ती खूप अशी मस्त पसरट झालेली आहे. तर हे पण असं बघा, आता हे आता मी लाटण्याने असं पसरट, आपण जसं आळूवडी करताना शिरा लाटतो ना, त्याप्रमाणे लाटण्याने आपल्याला हे लाटून घ्यायचंय, जेणेकरून ते थोडंसं असं पसरट होईल. तर मी हे सगळं बाकीचं करून घेतलेलं आहे आणि हे पण आपण लाटून घेऊया. छान आता आपलं सगळं लाटून पसरट झालेलं आहे त्या. आणि त्याच्यासाठी मी परत सांगते की देठ आपल्याला जाडे जाडे पाहिजेत. आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालूया.
आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं आलं लसूणची पेस्ट किंवा खरडा तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट घालूया, तुमच्या चवीनुसार घालायचं आहे तुम्हाला. थोडा गरम मसाला घालायचा आहे आपल्याला, थोडा चाट मसाला घालायचा आहे आणि हे छान एकजीव करायचं आपल्याला हाताने, कारण सगळं त्याला लागलं पाहिजे. आणि अलगद हाताने करायचं, अगदी घाईघाई असं काहीतरी धसक मुसक नाही करून करायचं, म्हणजे असं काहीतरी चेवंदायचं वगैरे नाही, तर सगळ्याला छान आपलं लागलं पाहिजे. व्यवस्थित लावून घ्यायचं. त्याच्यासाठीच आपल्याला जाड असे पीस पाहिजेत, म्हणजे आपल्याला जाड अशा हे पाहिजेत देठं. आता बघा हे आपले छान लावून झालेलं आहे. आता आपण काय करायचं, तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे आपण थोडंसं रवा घेतलेला आहे त्याला लावायला. त्याच्यानंतर इथे थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचंय आणि थोडंसं डाळीचं पीठ घ्यायचं, ते तुमच्या अंदाजानुसार घ्यायचं. थोडा गरम मसाला घ्यायचा आहे, थोडंसं लाल तिखट घ्यायचंय आणि थोडा चाट मसाला घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही कापं करताना त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचंय. याच्यात पण आपण थोडंसं मीठ घालूया. थोडंसं आपण मीठ घातलंय चवीनुसार. आता काय करायचं आपण, आता हे जे काप आहेत की नाही देठ, हे छान असे याच्यात घोळून घ्यायचे मस्त. हे बघा, आणि थोड्याशा तव्यावर तेल टाकून ही छान आपल्याला इकडून 5 मिनिटं तिकडून 5 मिनिटं अशी परतायची. आता अशी मी सगळी करून घेते. तवा गरम करायला ठेवते. छान आपला तवा पण गरम झालाय आणि आपले छान असे ते पीस पण छान झालेले. थोडेसे तव्याला तेल लावायचं आपल्याला, फार काही तेल नाही घालायचं आपल्याला. ते आलटून पलटून घ्यायचेत आपल्याला. गॅस बारीक ठेवायचा आपल्याला. बारीक असल्यावर असे दिसतात. गॅस अगदी आपण बारीक ठेवायचा आहे.
छान थोडं थोडं तेल टाकून आपण दोन्ही साईडला छान आपल्याला भाजून घ्यायचंय. थोडं थोडं तेल घालायचं आपल्याला, कारण ते शेकायला हवं ना थोडंसं तेलामध्ये, त्यामुळे थोडंसं तेल आपल्याला घालावं लागेल. आणि छान होऊन द्यायचे आपल्याला मस्त, अशी घाई करायची नाही. आता छान आपण पलटून घेऊया. आणि छान आपल्याला दोन्ही साईडने करून घ्यायचे आहेत मस्त. आता पाठीमागून पण तशीच आपल्याला छान कुरकुरीत करून घ्यायची आहे. छान होऊन देऊया आपण मस्त बारीक गॅसवर. आपले दोन्ही साईडनी छान असे खरपूस भाजून झालेले आहेत आणि मी गॅस बंद पण केलेला आहे. आता एक थंड झाले की आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आहा, हे बघा आपण सजवून आणलेलं आहे मस्त स्टार्टर. आणि कोणी याला ओले बोंबील पण म्हणतात. का तर आपण असं आज स्टार्टर मस्त स्टार्टर केलेलं आहे. तर मस्त आता आम्ही खाऊन बघते सॉस बरोबर लावून. खूप मस्त आले. तुम्हाला नक्की आळूची देठं जर तुम्हाला जाडे जाडे मिळाले तर तुम्ही नक्की करून बघा. बघा किती छान झालेले आहेत कुरकुरीत आपले. तर हे बघा किती सुंदर असे आपले झालेले आहेत. तर तुम्ही नक्की, कधी कधी कसं होतं की आपल्या देठांमध्ये पण खूप गुणधर्म असतात, त्यामुळे ह्यावेळी तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा की देठ फेकून देऊ नका. पण त्याच्यासाठी तुम्हाला जाडच अळूचे देठ लागतील, त्याशिवाय ते होणार नाही व्यवस्थित. जेवढे जाड असतील तेवढे ते सुंदर आणि पसरट दिसतात. आणि नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा. स्टार्टर खूप छान झालेली आहे, मस्त झालेली आहे. आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय, धन्यवाद. आहा.